मित्रांनो, जर तुम्हाला माझी हिस्ट्री माहिती असेल, कट्टर फॉलोअर असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी दोन हजार दहा पर्यंत, दोन हजार अकरा पर्यंत माझ्या आयुष्यात मी काही करायचो नाही. ओके, लिटरली फुटपाथवरती बसलेलो होतो, एक रुपया माझ्या खिशात नव्हता, माझे मित्र सगळीकडे मोठ्या टॉप लेवलला गेलेले होते आणि माझ्याकडे काय चार नाही पैसा नव्हता, कर्ज उलट माझ्यावरती होतं. पण नंतर मी काय असे वेल्थ रिलेटेड चेंजेस माझ्या लाईफमध्ये आणायला लागलो ते मला ह्या व्हिडिओमध्ये डॉक्युमेंट करायचं आहे, जेणेकरून तुम्हालाही फायदा होईल. आणि प्रत्येक पॉईंट महत्त्वाचा आहे. एक पाच ते सहा पॉईंट मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे, ज्याच्यामुळे मेजर चेंजेस माझ्या लाईफमध्ये आलेले आहेत, ज्यामुळे माझा मी पहिला करोड रुपये वर्षामध्येही कमवलेले आहेत, हे तुम्ही समजून घ्या. एनिवेज मित्रांनो, माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील. असेल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, नोटिफिकेशन पण जरूर क्लिक करा. जर तुम्हाला शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअप टीमला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. काय ऑफर दिले नीट वाचून नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. हे बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तो पैसा जर कमवायचा असेल तर पहिल्या तर दोन गोष्टी आपल्याला फिक्स करायच्या आहेत. एक गोष्टी लिमिटेड आहे, एक गोष्टी अनलिमिटेड आहे. लिमिटेड गोष्ट म्हणजे आपले जे खर्च, आपले जे एक्सपेन्सेस करतो, जेवढं सेव्ह करता येतील तेवढं सेव्ह करायचा प्रयत्न करायचा आहे. सिम्पल काही उदाहरणं तुम्हाला देतो, मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये डिस्कस केलेलं होतं, पण सिम्पल मूवी तिकीट सारखं एक तिकीट, तिकीटकडे जाऊन ऍक्च्युली बॉक्स ऑफिसमध्ये जाऊन बुक केलं तर तुम्हाला इंटरनेट चार्जेस चार्जेस द्यायला लागत नाही, शंभर दीडशे रुपये लागतात ते द्यायला लागत नाही. सिम्पल कॉफी जर प्यायची असेल तर स्टारबक्समधून हजार रुपयाची कॉफी कशाला प्यायची, जेव्हा आपण बाहेर एक दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये मस्तपैकी एकदम अवॉर्ड विनिंग कॉफी भेटू शकते. असे छोट्या मोठ्या गोष्टी जर आपण जर करायला लागलो, ओके, डीमार्टमध्ये जाऊन शॉपिंग करावी, रिटेल प्राइसला कशाला डीमार्ट एवढं मोठं डिस्काउंट देतोय, तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जिकडे आपण शॉपिंग करून किंवा पैसे जिकडे खर्च करायचे तिकडे जर सेव्हिंग्स करून जर आपण काम केलं, न काय जीवाला मारता, तर आपण बराचसा पैसा साठवू शकतो आणि तो एक सोर्स ऑफ इन्कम ऍक्च्युली बनू शकतो. जर तुम्ही डॉक्युमेंट केला किंवा दर महिन्याला मी एवढे खर्च करणार होतो आणि एवढे खर्च करायचे राहिले. माझ्या लाईफमध्ये मी सिच्युएशन जेव्हा अशी आली तेव्हा मी असंच एक्झॅक्टली जेव्हा माझा पहिला पगार परत यायला चालू झाला तर मी असंच करायला लागलो की मी जिकडे माझे खर्च होते ते टोटली काटकसर करून बाईकच्या जागेवरती ट्रेननी ट्रॅव्हल करणं, ट्रेनच्या जागेवर कंपनीच्या गाडीतून ट्रॅव्हल करणं, सगळे खर्च ऑलमोस्ट झिरो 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 करायला लागलो. सेकंड गोष्ट जी अनलिमिटेड आहे आपल्या हातात ती म्हणजे स्वतःचा इन्कम जनरेट करणं. सेव्हिंग्स डिफिकल्ट आहे पण इन्कम जनरेट करणं खूप सोपं आहे. कारण मित्रांनो, लोकांना वाटतं की आपल्याकडे माझ्याकडे पैसा नाही, पैसा नाही. मित्रांनो, आपण एका इकॉनॉमिकल प्लॅनेटवरती राहतोय जिकडे पैसाच पैसा आहे. तुम्ही एक फक्त शंभर मीटर चालून बघा, प्रत्येक फ्लॅटची किंमत बघा, शंभर करोड रुपये तुम्ही एक पाच मिनिटात चालून जाल, एवढा पैसा तुम्हाला बाजूला दिसणार तुमच्यासमोर. सो पैसा मार्केटमध्ये आहे, आपल्याकडे कमवायची ती टेक्निक नाही, आपल्याकडे ते फावडं नाही पैसे खेचायचं, ते आपल्याला फावडं तयार करायचं.
सो ह्या दोन गोष्टींनी मी माझा डिसाईड केलं की सेव्हिंग्ज मी करायला सुरू करणार, माझे एक्सपेन्सेस कमी करणार आणि माझं इन्कम मी वाढवायला सुरू करणार. हा पहिला पॉईंट आहे. हे माइंडसेटमध्ये चेंज आणला की मग पुढचे पॉईंट तुम्हाला क्लिअर होतील. सेकंड पॉईंट मित्रांनो असं आहे की आपण जेव्हा आपण जॉब करतो तर आपल्या वर्षातून एकदा हाईक भेटते, मुश्किलने पाच टक्के हाईक भेटते, दहा टक्के हाईक भेटते. अतिशय चांगला कार्यक्रम केला असेल किंवा परफॉर्मन्स केलेला असेल तर कुठे जर वीस टक्के पंचवीस टक्के हाईक भेटेल, ते पण जर तुम्ही जॉब स्विच स्विच मारला तर. आणि हे दरवर्षी होणार नाहीये. पण जर आपण डिसाईड केलं की माझा जॉब जो आहे, जॉब ठेवून, जॉब क्विट करायचा नाही, जॉब ठेवून, बरेचसे युट्यूबर्स तुम्हाला सांगतील की जॉब क्विट करा आणि सगळं करा, मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही जॉब क्विट करा. एक्झिस्टिंग इन्कम सोर्स जो तुमचा जॉब आहे त्याला आहे तसं ठेवून एक ॲडिशनल सोर्स ऑफ इन्कम जिकडे आपण घरी आल्यावरती, कारण आपल्याला जॉब असतात सरासरी आपण आठ दहा तास जॉब करतो, तीन तास ट्रॅव्हल करतो, जर हे आपण बारा तेरा तास जरी काढले सोडून दिले तरी पण आपण घरी आल्यावरती काय गोष्ट मी एक्स्ट्रा करू शकतो, काय माझ्या मिसेसला मी हेल्प करू शकतो किंवा काय मी अजून माझ्या फॅमिलीला हेल्प करू शकतो माझी स्किल्स देऊन, जिकडे additional source of income create करू शकतो. तर multiple source of income create करण्याचे डिसिजन मी लॉजिकली घेतला आणि त्यासाठी मी तर शेअर मार्केटमध्ये उतरलो. शेअर मार्केटचे माझे वेगवेगळे सोर्स ऑफ इन्कम, ह्याच्यावरती मी व्हिडिओ ऑलरेडी रिलीज केलेला आहे, जस्ट मागच्या ह्याच्या आधीचा व्हिडिओ तो तुम्ही बघू शकता. So multiple source of income create करायचा मी जेव्हा डिसिजन घेतला, ह्या कॉन्सेप्ट जेव्हा मला कळला की आपण नुसतं पगारावरती काही होणार नाहीये, ओके, मला पगाराच्या बाहेर पडून मला अजून काहीतरी गोष्ट करायला लागणार आहे, तेव्हा मी ह्या गोष्टी करायला सुरू केल्या. So multiple source of income हा दुसरा पॉईंट आहे. आता एकदा आपण आपल्या जॉबचं पण मेहनत करतोय, सेव्हिंग्स पण करतोय, इन्कम पण वाढवतोय, ओके, पण एक लिमिटेशन आहे, राईट, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये काही ठराविक गोष्टी शिकलोय. एक्झाम्पल, माझ्या आयुष्यात मी कधी व्हिडिओ शूटिंग शिकलीच नव्हती. मी आयुष्यामध्ये पब्लिक स्पीकिंग स्किलच नव्हती माझ्याकडे. मला आठवतं माझ्या लहानपणी आमच्या स्कूलमध्ये आमचे प्रोज अँड पोएट्री असायचे, तिकडे मला एकदा चान्स भेटला आणि तिकडे मी बोलायला चालू केलं आणि फक्त आदरणीय महोदय आणि ही आणि ते, आणि तिकडे जाऊन अडकलो. पुढचं काय जे बोलायचं होतं, विसराळू विणू नावाची एक स्टोरी होती, तुम्हाला माहिती असेल, आपल्या बालभारतीमध्ये होती तेव्हा, तो मला ऍक्च्युली बोलायचं होतं, पण काय विसराळू मीच विसरून गेलो सगळं, एकदम फ्रीज झालो. तर हे जे ट्रान्झिशन मी आणलेले आहेत, व्हिडिओ एडिटिंग स्किल म्हणा, माझी शूटिंग स्किल्स म्हण म्हणा किंवा बोलण्याची स्किल म्हणा, या सगळ्या स्किल्स मी शिकलेलो आहे, पैसे देऊन शिकलेलो आहे किंवा माझा टाइम इन्व्हेस्ट करून शिकलेलो आहे, युट्यूबच्या माध्यमातून किंवा प्रोफेशनल गोष्टी लावून शिकलेलो आहे. म्हणजे महत्वाचं काय, काही ठराविक जे money making skills, high income skills ज्याला म्हणतो, जे money making high income skills जे असतात त्याला आपण आपला वेळेची किंमत देऊन आणि पैशाची ऍक्च्युअल नोटांची किंमत देऊन त्या शिकाव्या आणि त्याच्याने अजून मोठे सोर्सेस ऑफ इन्कम क्रिएट व्हायला सुरू होतात. लक्षात ठेवा, ओके. स्वतःला पॉलिश करणं थांबवायचं नाहीये, आपल्याला अजून स्किल सेट आपल्याला ऍड करत राहायचं आहे. हा आहे तिसरा पॉईंट.
चौथा पॉईंट, आता एकदा सगळा पैसा येतोय, सगळीकडनं पैसा येतोय. आपण बरेच लोकांना बघ ऐकलेलं, अरे तो एक जमान्यामध्ये करोडपती होता, अरबपती, त्याच्याकडे मर्सिडीज गाडी होती, हे होती. मर्सिडीजला मी मस्त मालवण बीचला घेऊन आलेलो आहे, मागे सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय तुम्हाला छानपैकी. सो हे जर मला टिकवायचं, ही मर्सिडीज जरी मला टिकवायची, कारण मर्सिडीज मेंटेन करणं स्वतःमध्ये एक हत्ती पाळण्यासारखं आहे, पण जर मला गाडी टिकवायची असेल, माझ्या पुढची लाईफस्टाईल जर टिकवायची असेल, तर माझा जो पैसा कमवलेले माझे जे सैन्य आहे, माझं जे सैन्य आहे, त्या सैन्याला पण आता अजून किल्ले जिंकवायला त्यांना पाठवणं गरजेचं आहे. ते कसं पाठवणार? इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून, शेअर मार्केटच्या माध्यमातून किंवा डेट इन्स्ट्रुमेंटच्या माध्यमातून. सो ते जाऊन अटॅक करून अजून बंदी आणतील आणि अजून माझं सैन्य वाढत राहील. सो इन्व्हेस्टमेंट्स हे जेवढ्या लवकर कराल तेवढं कंपाऊंडिंग इफेक्ट येत राहील. कंपाऊंडिंग म्हणजे एकचे दोन, दोनचे चार, चार ते आठ and so on and so on. So त्यामुळे इन्व्हेस्टमेंट्सवरती फोकस माझा खूप आहे. स्पेसिफिकली हा चौथा माझा पॉईंट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पाचवा पॉईंटमध्ये महत्वाचं म्हणजे आता सगळ्या आता इन this केस मी म्हणणार की लोक म्हणणार महेशकडे एवढा पैसा बसून खाऊ शकतो, राईट? म्हणजे कंपनीत ज्या पगार मला ज्या असला असता त्याच्यापेक्षा दुप्पटपणाने मी बसून खाऊ शकतो. पण याचा अर्थ मी बसणार आहे का, शांत बसणार आहे का? ते कधीच करायचं नाहीये. कारण मोस्ट ऑफ the लोक काय करतात माहितीये का, एका लेवलला जातात आणि त्यांना वाटतं माझ्याकडे भरपूर पैसा आला आणि ह्याच्या पुढे मी कमवू शकत नाही, की मी लॅडरच्या टॉपला, पिरामिडच्या टॉपला हिट झालंय. पण ऍक्च्युली तिकडनं तर सुरुवात आहे, just tip of the iceberg. त्याच्यावर ऍक्च्युअल सुरुवात तिकडनं सुरू होते आणि तिकडनं ऍक्च्युली मोमेंटम पकडायला सुरू होतं. म्हणून कधीही कितीही पैसा आपल्याकडे आला, कितीही गोष्टी आला, अंबानीना काय काम करायची गरज आहे, मुकेश अंबानीना, टाटांना काय काम करायची गरज आहे? टाटासारखे व्यक्ती एवढे म्हातारे असून, ऐंशी वर्ष प्लस असून, अमिताभ बच्चन ऐंशी वर्ष झाले, अजूनही व्हिडिओ ऍड्स मध्ये येतात आहे, ऍड्स आणि काही मूवीज करतात आहे. काम करायची काय गरज आहे? आणि ते continuous need of learning, continuous need of helping to save their wealth, create more wealth. ते ॲटिट्यूड की मी शांत बसणार नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, मला अजून कमवायचा, ते ॲटिट्यूड ऍक्च्युली अजून आपल्याला पैसा कमवून देतो. कधीही शांत बसायचं नाही, किती आपल्याला. आणि जे लोक शांत बसलेले आहेत त्यांच्याच इस्टेटी बर्बाद झालेले आहेत. शेतकरी म्हणा किंवा जे पण जे म्हणतात ना ज्यांच्या पिढ्यांपणे, मी असे लोक बघितले ज्यांच्याकडे शंभर शंभर एकर, दोनशे दोनशे एकर, हजार एकरच्या बागा होत्या आंब्याच्या इकडच्या एरियामधल्या, त्यांच्याकडे आता काहीच नाहीये, काहीच नाही. कारण ते आपल्या बापा म्हणजे आजोबांनी पंजोबांनी कमवलेली इस्टेट नुसते बसून खातात आहे आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांना काय देणार देवालाच माहिती. कारण ते बटवारा बटवारा बटवारा, हिस्सा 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 करत एवढे तुकडे होत चालले आहेत प्रॉपर्टीचे. तुमचे एक्सपिरियन्सेस असतील राईट, इस्टेटीचे कसे तुकडे होत जातात. अहो जर हा जर फोकस असेल की इन्कम सोर्सच वाढवायचा असेल, मी शांत बसणार नाही, भले ठीक माझ्या बापदादांनी एवढं मला कमवून दिलंय शंभर एकर, माझा गोल आहे की मी अजून त्याच्यामध्ये दोनशे एकर ऍड करून तीनशे एकर माझ्या पुढच्या पिढीला दे. तो शांत बसायचं नाही, टॉप ऑफ the ladder.
आणि शेवटी खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, ओके, स्पेसिफिक मी कोरोनाच्या काळात प्रत्येकाने हा अनुभव केलेला आहे. जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा पैसावाला व्यक्ती पण भिकारी होता. पैसेवाल्या व्यक्तीला पण ऑक्सिजन भेटलेलं नाहीये, पैसेवाल्या व्यक्तीला पण खांद्यावरती घेऊन जायला स्मशानात त्याला व्यक्ती चार व्यक्ती भेटलेले नाहीयेत. याचा अर्थ काय आहे की ट्रू नेटवर्थ, आपली खरी जी संपत्ती आहे ती म्हणजे आपलं जे आपल्या भोवतीचं असणारं मित्रमंडळ. सो मित्रमंडळ क्रिएट करणं गरजेचं आहे, आपल्या चांगल्या मित्रांना जवळ ठेवणं गरजेचं आहे, आपल्याला त्यांच्याबरोबर प्रेमाने राहणं गरजेचं आहे, आपल्याला मुद्दामून त्याच्यावर बघा कसं स्कूल कॉलेजेसमध्ये आपल्याला बाय डिफॉल्ट ते ॲटमॉस्फिअर भेटतं, कारण आपण तिकडे जातो त्या मैत्रीसाठी एन्जॉयमेंटसाठी आणि आपण त्याला त्या एवढं टेकन फॉर ग्रांटेड करतो. पण त्याच्यानंतर एकदा बाहेर ॲक्च्युअल विश्वामध्ये पडतात, ॲक्च्युअली कोण मित्र भेटत नाहीत, कारण उलट दुश्मनच भेटतात. पण अशा वेळी तुम्हाला ती मित्र चार पाच मित्र जी पण आहेत ती शोधून काढणं, त्यांना एकत्र ठेवणं, त्यांच्यासाठी वेळ काढणं ही पण एक खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, लक्षात ठेवा. कारण शेवटी माझ्यासाठी पण हे व्हिडिओज आणि जे तुमच्यासाठी मी करतो, बरे बरेच लोकांना भेटत नाही. इकडे मी ॲक्च्युली काही लोकांना भेटलोय मालवणमध्ये, ज्या रिसॉर्टमध्ये मी राहतो तिकडे ॲक्च्युली एक सबस्क्रायबर पण मला भेटलेला आहे. पण सगळ्यांशी मला भेटून बोलायला आवडतं, कारण ह्यासाठीच मी करतोय की बाबा एक मित्रमंडळ आपलं बनावं. कुठे मी जाईन तिकडे दोन गोष्टी गप्पा करायला दोन मिनिटं जरी तुमच्याशी भेटले, प्रेमाने बोलायला भेटलं तरी मी जिंकल्यासारखं वाटतं. सो मित्रांमंडळांचं नेटवर्क क्रिएट करणं खूप गरजेचं आहे. मी नातेवाईक मुद्दामून म्हणत नाही, नातेवाईक कसे असतात आपल्या सर्वांना माहिती आहे, पण मित्रमंडळांचं नेटवर्क खूप स्ट्रॉंग क्रिएट करा. कितीही प्रॉब्लेममध्ये आलात, कितीही काय झालात, ओके, ॲटलिस्ट व्हॉट्सॲपमध्ये जर कोणाचा बर्थडे असेल तर हॅपी बर्थडे तरी ग्रुपमध्ये विश करा. तेवढं जरी विश केलं तरी खूप वाटतं त्या व्यक्तीला, नाही ह्या व्यक्तीने मला हॅपी बर्थडे विश केलं, हे मला आठवतो, मला स्कूलमधल्या व्यक्ती मला आठवतं, त्यांना नुसतं व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये राहून उपयोग आहे, राईट. सो वेळ द्या मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या सहा पॉईंट्समुळे मेनली माझे जे चेंजेस आलेले माझ्या लाईफमध्ये ओव्हरऑल हे वेल्थला घेऊन ते ह्या सहा पॉईंटमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये पण ह्या सहा पॉईंटमुळेच माझी वेल्थ जी आहे ओव्हरऑल वाढत राहील. भले ते मनी असून दे, माझे मित्रमंडळ असून दे किंवा इतर जे काही गोष्टी असून दे. आणि एनिवेज या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर सातत्याने डॉक्युमेंट पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह माझ्या आयुष्यातल्या तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणायचा मी प्रयत्न करणारच आहे. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक जरूर करा. वेबिनार सिरीजसाठी डेफिनेटली लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्याला क्लिक करून जॉईन करून घ्या. आज आहोत आपण मालवण बीचवरती, मागे आहे आपला महाराजांचा सिंधुदुर्गाचा किल्ला. ओके, छानपैकी डेफिनेटली हे पॉईंटवरती जरूर आहे, एकदम एंडचा पॉईंट आहे. गाडी तुम्ही आरामात आणू शकता इथपर्यंत, पण प्रेमाने चालवा, गाडी पळवायची नाहीये, रीती घुसवायची नाही, लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.